अहो, ए बायको!
का जी धनी?
हे पोरगी कुठे गेली हो?
हे का झोपून आहे?
हे बकरी अजूनही झोपून आहे का?
हे उठते बरं.
हॅलो. तिथं पहिलं उठव.
स्वयंपाक करायला काड्या नाही आहे.
दिवस माथ्यावर आला, अजून पोरगी उठली नाही.
उठवतो घ्या, जा तुम्ही.
जातो, आणतो काड्या.
ए बकऱ्या, उठ ना, काही घरी झोपते. नाही झाली का येरा तुझी उठाची? थांब ना बा, उठतो, थांब ना. काही घरी उठ. थांब, थांब, उठतो, थांब. तुझ्या इथे एक धंदा नाही करू लागत, बघते. थांब, उठतो, थांब, उठतो. उठ.
ए शकुंतले!
द्या, द्या.
बकरी नाही उठली का अजून?
नाही उठली पा, मारा तिच्या एक मुस्कुडावर.
एवढी मोठी बकरी झाली तरी मायला हातभार नाही लावू लागते का तुला?
हो, थांबा, लावतो घ्या ना.
समजते का नाही तुले? उठ, मायला हातभार लावू लाग ना. लग्नाची बकरी झाली ना, अजून शाळा शिकत आहेस तरी मायला हातभार नाही लावू लागला. उठ. उठ ना बकरे लवकर. उठ. कधी त्या मायला काम नाही करू लागताय का? उठ. मोबाईल पाहिजे बकरी कोणची तर.
इतकं नाही पेटत हे साधाला का? तिचा दिलंय नाही ते.
पेटव ना बा लवकर.
आता पेटवाय नको. का डंगा कुठे गेला आहे? अजून काही पत्ता नाही त्याचा.
कुठं गेला बकरा हा?
गेला असेल त्या पुडक्याच्या पानठेल्या वखरे गोटाले.
गेला का? आज आमचा डुकर एवढा मोठा झाला बरं, अजून त्याला काही कदरच नाही. नाही खावाचा, नाही घेवाचा, वजेर वरते, त्या हिंडते, त्या डोंगरीवर जाते, फिरते, गावात हिंडते तो माझा डुकर मोठा. कधी येते हा?
या शिजला जेवाले.
वाढ बस सकू लवकर, वाढ.
घ्या, जेवा.
बाबा, ए बाबा, बाबा, बाबा.
आला माझा मोठा डुक्कर.
आला पेऊन.
नाही हो, नाही पिऊन आलो.
हा, नाही पेला.
कुठे गेला होता बे?
हा, घे.
त्या तिकडच्या टेकरावरच्या पांढरीला बसून होतो का?
अरे.
ते करा कासाठी गेलो होतो.
गेला गावात गेला, गेला,
हो, नाही का? नाही, नाही पेलो मी दारू.
खरंच नाही पेला?
नाही पेलो का? खरंच नाही पेलो.
सुंदर माणूस राहते, चांगला.
नाही पेलो, खरंच का? नाही पेलो.
त्यांच्या डुकरावर जेर पेते येते.
नाही का? ते खरंच का गेलो? विचार तू त्याला पॅन्टवाल्याला खरं.
सप्पा नाव बुडवून टाकला, जे कष्ट नाही करत, काम नाही करत, ना असा हिंडते दारू पिऊन चोरा.
नाही, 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 नाही पेलो.
नाही का बे तुले बे?
नाही पेलो का? खरंच का बाबा? नाही पेलो. बाबा, तुला एक गोष्ट सांगू का?
सांग, सांग का?
मला 50 रुपये दे ना.
बे, कोणते तुले पैसे बे, नालायका?
दे ना का? दे ना.
कोणते बे?
बाबा, खरं घ्यायसाठी.
अबे नालायका, एवढा मोठा बापासारखा पोरगा झाला.
दे ना.
हातभार लावू लागतेस का बे?
येतो उद्या, उद्या वावराकडे येतो मी.
शेत पण नांगरायचा आहे तर तो नाही समज.
उद्या, उद्या येतो.
येते जाते त्या पुरग्याच्या पांढऱ्या जाते.
दे ना. खरं का?
खोटे ना दारू पिते नालायका.
नाही, नाही पे का दारू, नाही पे मी.
नाही देता बे कोणते पैसे?
दे ना का 50 रुपये दे ना.
अबे नसेत ना.
दे ना का?
कोणते बे तुले?
नाही देस का?
आते पैसे?
मी तो गुंड विकतो. हा गुंड दिसताय ना, याला विकून टाकतो.
हो, गुंड विकते.
गुंड विकतो. देतेस का नाही? तर तांदूळ घेऊन जातो मी विकायला. नेतो मी विकायला. नेतो म्हणतो, तू पाहत राहा फक्त.
जा बाई, तू शाळेत जा मा.
का रे बापा, हा पोरा पाहिजे सरला. माझी मोठी साजरी पोरगी ना हा डुकर त्या पुडकेच्या दुकानात जाते, खरे खोटे तो 2 रुपये देते का 20 रुपये देते का? तेथून पैशानं खरे ते दारू पेते ना गावात हिंडते नालायक हा.
पिल्लू पुरतं भेटते तर कसा नाही खरे घटू लाग?
मोठा नालायक झाला. काही खरी नाही.
बरं, मी का म्हणता?
हा, बोल.
आता ती जात नवोदयमध्ये पहिला नंबर आला.
हो.
ना आता शाळा शिकवायला तर दूर पाठवा लागते, चंद्रपूरले कन. आता चंद्रपूरले पाठवाले ढबू कोणचे आहेत आता? मग आता जा लागल टीकाराम मशा खेत्रीकड.
नाही, आता टीकाराम मशा खेत्री येणार ते का? सावकाराकडे गेला तर बरा.
मग चला मग सावकाराकडे जाऊन येऊ.
आता सावकाराकडे जावं लागल. बरं, सावकाराकडे जाऊन चल.
चला मग, चला.
चला.
कोणता सावकार का तो? आता कोणता सावकार का?
अरे का म्हणते मुनीमजी, कशी काय म्हणतो वसुली आमच्या गावची?
सावकार, वसुली एकदम कडक चालू आहे बघा.
कडक? ते दिली का समिधा? तिच्याकडे होते ना 4 लाख?
सावकार, ते नाही दिली अजून.
काहून नाही ते म्हणते?
सांगा तुम्हीच काहीतरी.
झाली ना मुदत संपली ना?
हो ना, आज देतो उद्या देतो म्हणून दिवस लांबून राहिली.
हा का म्हणते पुलावर भाऊ?
तो दिला सावकार, तो दिला.
दिला? बरं बरं, चांगली झाली गोष्ट. आपल्या गावची का ना ते इंदिराबाई सुधरी आहे ना, तिच्याकडे तर कधी देऊन ठेवलास तू? मला सांगलाच नाही, माझ्या आडपल व्यवहार करतेस तू.
चल मग आपण सावकाराकडे जाऊन नाही का पैसे मागू पोरीच्या शिक्षणाला.
हो, चला चला. सावकार, सावकार, घरी या का हो सावकार?
राम राम सावकार, राम राम.
राम राम. अरे का म्हणता रघुनाथ पाटील आणि शकुंतला बाई?
सावकार, आम्हाला चार पैशाची मदत झाली असती तर बरा झाला असता हो.
चार पैसे? एवढ्या अंधारात्री रात्री?
सावकार, आम्हाला आपत येऊन पडल्यावानी झाली हो.
अहो, कोणती झाली बर आपत?
सावकार, माझी पोरगी नाही का नवोदयच्या परीक्षेमध्ये पास झाली आहे.
पास झाली? अरे वा, अभिनंदन पाटील.
धन्यवाद साहेब.
अभिनंदन बाई.
धन्यवाद साहेब.
सांगून द्या मग माझ्याकडून तुमच्या पोरीला अभिनंदन म्हणून.
हो हो हो, सांग.
बरं साहेब.
आता तिला चंद्रपूरला पाठवायचं आहे.
हा हा हा.
पैसे लागते, पैसेच नाही आहेत साहेब.
हो का?
हो, आता राबगीब घेऊन टाकलो होते पैसे तर.
बरोबर आहे.
आता पैसेच नाही शेठ.
हो का?
चार पैसे द्याल तर बरा होतो.
बरं, थांबा थांबा. का म्हणते मुनीमजी, कसा आहे मग व्यवहार?
सावकार, आपलाच माणूस आहे, देऊन टाका आणि याची जमीन आणि घर हडपून.
म्हणतेस? साला, तुझी गोष्ट खरीच हो. आम्हाला काय करायचं आहे? फुकट थोडं.
सावकार द्या.
सावकार, तुमच्या पाया पडतो हो, द्या हो पैसे.
नको रे, पाया कशाला पडता रे?
सावकार, आम्हाला पैशाची अत्यंत गरज आहे हो.
रघुनाथ पाटील म्हणतात तुम्हाला.
सावकार, रघुनाथ पाटील म्हणतात, पण हा शेतकऱ्यावर कसा आहे? या शेतकऱ्याच्या घरात धान्य पिकत नाही.
बरोबर आहे, हा हा.
आणि आमच्या मालाला योग्य भाव मिळत नाही, त्याच्यामुळे आम्ही कोंडून गेलोय सावकार.
खरं आहे पाटील.
थोडे पैशाची मदत करा हो आम्हाला.
बिलकुल करणार. तुम्ही जरी अर्ध्या रात्री जरी म्हणल्या का 4 लाख दे म्हणून, तरी पण मी देणार.
साहेब.
फक्त एक काम करावं लागेल.
हा साहेब, बोला.
शकुंतलाबाई, पा, तुमच्या घरावर आणि तुमच्या जमिनीवर, ठीक आहे, कर्ज देऊ.
हो साहेब.
कबूल आहे?
हो हो.
किती पाहिजे पैसे?
साहेब, जास्त नाही.
50,000 द्याल तरी होते.
बर, मुनीमजी.
आणतो सावकार.
कागदपत्र बित्र घेऊन या. चला आण लवकर.
या साहेब, आमच्या
तू बरा.
अबा शिकलीस आहे नाही का हो शकुंतला बाई?
नाही जी, कोणचा शिक्षण कोणचा पाणी, पैसाच नाही बापाच्या घरी.
भाई जवान दिसतेस ना हो. बरं असो घे, जाऊ दे, मला काय करायचं आहे बरं. मुनीमजी जा, 50,000 आणून देऊन दे. रघुनाथ पाटील, कधी या, कधी काम पडल तरी पण या.
बोला सावकार.
घे पैसे घे.
अर्ध्या रात्री जरी बोलवलं तरी मी येतो, ठीक आहे?
धन्यवाद सावकार पैसे दिल्याबद्दल.
धन्यवाद सावकार.
तुमचे पण आमच्या या घरामध्ये स्वागत आहे, ठीक आहे?
ठीक आहे साहेब, येतो ना साहेब आम्ही.
हा नमस्कार. हा बिलकुल या.
लक्ष असू द्या.
हा हा बिलकुल लक्ष असणार माझी. का म्हणते मुनीमजी मग बाकी सगळा ठीक आहे ना कवटी गावामधला?
सगळं ठीक सावकार.
का म्हणते पोरी बारी मग? हा मग करतेस बिरतेस का नाही लग्न?
लग्नाला टाइम आहे सावकार.
पसंत आहे का?
नाही बघू नंतर.
हा, बरं बरं जाऊ दे, आपण आता चल आता, कारण वसुली आहे ना आपली कवटी गावातली बाकी. हा चल चल करून घेऊ चल.
मोठा बरा झाला, नाही तर काय आमची परिस्थिती काय या कवटीमध्ये नाही का. हे घे पैसे, हे पोरीच्या शिक्षणाला होते आणि आता धान आणायचे आहेत ना भिजायचे.
हो.
आली पोरगी.
बाबा, तुम्हाला माहिती आहे ना मला जायचं चंद्रपूरला शिक्षणाला.
बोल पोरे. हो ना बा, माहित आहे
तुम्ही व्यवस्था केली ना माझ्या शिक्षणाची?
पोरे, तुझ्या शिक्षणाची व्यवस्था करतो ना आम्ही, टेन्शन नको घेऊ.
बरं बरं बाबा.
बरं हे पैसे ठेवू कुठे? बेवडा येऊन घेऊन जाईल ना.
चिकटामध्ये ठेव, तो नालायक येईल ना डुक्कर सपा दादर दुदर करून पूर्व पैसे नेऊन चालला दारूच्या भट्टी सावलेल्या.
कोठे गेला आहे का? गेला असेल अजून दुकानावर खरे घोटाले.
तर पुडकेच्याच पानतेल्यावर गेला असेल आता.
त्या पुडक्याला सांगून ठेवा लागते, याले नाही का फरा गिरा घोटाले नको बोलू.
आता थोड्या वेळाने नाही का मग आलू का नाही का जाऊन येतो त्याच्या दुकानाकडं.
हा, जाऊन या.
बरं आता मी नाही का शेतावर जातो, शेतही नांगराचा आहे आणि पीक आपला आता पेरणीची वेळ येते तर तिकडे पेरून वाहून येतो वावर, मग पेरला धान गिन घेऊन आणल्यावर ठेव बाकी पैसे त्या नालायकाच्या हातात नको देऊ.
हा. जा जा. हो. चिकटामध्ये कुचकून ठेवतो घ्या ना.
हो मग नाही का तो दादर नाही का त्याच्या तिकटच गेला पाहिजे त्याच्या.
चिकटाचा डबा गिबा उघडला त्याच्या डोळ्यातच भरतो का.
जाऊ दे बरं, तू नाही का डबा धरून ये, मी आता शेतावर जातो.
हो हो हो.
ठीक आहे.
हो माणूस एक माती, त्याच्या जीवनाचं का?
हो माणूस एक माती, त्याच्या जीवनाचं काय? आला गेला कुणासाठी, आला गेला कुणासाठी, त्याचं त्याला ठाव नाय. माणूस एक माती, त्याच्या जीवनाचं काय?
सुटली बापा. काय शेत वावरून नाही झालं, काही नाही, वारातून सुटली. अरे बापरे. धावा रे भाऊ, धाव गा. ए दादा, धाव गा, माझे बैल गेले. ए दादा, ए दादा, धाव ना गा, माझे बैल गेले. ए दादा, माझे बैल गेले. काय देवा, माझ्यावर कोपलास रे तू? या गरीबाचा अंत बघतोस का? का मारतोस काय रे या शेतकऱ्याला देवा? माझ्या पोटावर लात मारलास देवा तू. देवा, काय पाप केलं रे मी तुझं? माझ्या बैलाचा जीव घेतलास देवा. ए देवा, तुला थोडीशी दया नाही आली का रे या गरीबावर? ए देवा, माझा जीव घेतला देवा. ए देवा, या गरीबाचा अंत बघतोस का का? देवा, काय करू रे? ए देवा, काय या गरीबाला मारायला लागलास काय रे? साला शेतकरी असून माझ्या बैलाचा जीव घेतलास तू. साला पिकवू काय न खाऊ काय रे मी? साला पोरगी घरी उपाशी, बायको पोरगा कसं पोसू? माझ्या जीवासारख्या बैलाचा जीव घेतलास देवा. ए देवा, ए शकुंतला, ए शकुंतला, कुठे गेलीस ग?
काय झालं हो धनी?
अहो शकुंतला, आपल्या बैलाचा जीव गेला हो वीज पडून. काय देवा, या देवाने आमचं घात केलं. कसं करू, कसं पोट भरू देवा मी? काय करावं काय नाही, काय देवा समजत नाही. काय करू काय नाही, काही कळेना.
जीवनाच्या गणिताचा हिशोब मिळेना.
गणिताचा हिशोब मिळेना.
काय करू काय नाही, काही कळेना.
काय देवा, काय करू रे?
आई, काय झालं बाबा तुम्हाला? काय झालं का आई?
काय नाही पोरी.
बोल पोरी.
तुमचे मला डोळे असे काय दिसतंय हो?
नाही ना बाबा.
मला तर जायचंय ना आता. तुम्ही केले ना माझी व्यवस्था पूर्ण?
हो.
चला ना मग आता.
हो, चल पोरी चल.
अहो शकुंतला, तिले पोरीले पैसे देऊन दे, जाऊ दे पोरीले.
हो हो, देतो देतो.
सुखाची राय मा पोरी, माझं नाव कमावून ये.
हॅलो हॅलो,
चांगली शिक मा, रडू बिडू नको.
हो हो.
बाकीचे
हो हो.
फोन करत जा.
काय चालू ते भाई का पुरीले सुवार सुधार करतेत ना?
बाबा, त्याची पोरगी तर एक नंबर आहे.
कशी आहे?
एक नंबर.
एक नंबर.
हो ना.
अरे हो रे, कडकच दिसते रे भायस, खतरनाक माल आहे बरं.
आपले पैसे द्यायचं.
हा, पैसे द्यायचा आहे हो. रघुनाथ पाटील,
राम राम सावकार.
या सावकार या, चहा घ्या प्या या ना.
राम राम. नाही चहा पिया
बसा या, बसा या.
बसन सावकार.
बसतो बसतो बरं.
हो.
आमचा विषय होता आता चहा बिया पिया म्हणता बरं, आम्ही शुगरवाले पेशंट आहोत, उद्या मेलो का तर तुमचे पैसे सुटून नाही जात.
बरं सावकार, नको प्याच्या.
हा,
बरं, आम्हाला थोडीशी दया करावं.
का करू दया केलं ना पाटील मागच्या वेळेस.
साहेब, काही दिवसाचा अवधी द्या ना हो.
पाय माझी मुदत संपली, आजच्या आज जर पैसे तू परत नाही केलास.
सावकार, थोडी मजबुरी समजावं या शेतकऱ्याची.
अरे मजबुरी समजून लई दिवस गेले रे माझे.
तुमच्या पाया पडते.
अरे पाया वगैरे काही नाही.
सावकार, माझ्या बैलाचा वीज पडून आत्ताच जीव गेला. माझ्या शेतात कोणतं धान्य नाही पिकलं सावकार अजून.
मी काय करू?
मला एका महिन्याचा अवधी द्या सावकार, पाया पडते तुमच्या मी.
अरे मी काय करू?
सावकार, काही दिवसाचा अवधी द्या, मी तुमचे तुम्हाला परत वापस करतो पैसे.
ते मला सांगू नको. तू पाहिजे बस.
और यांचे तसे रोजच्याच नाटक आहेत, पैसे मागायला आला तर असंच तसंच लाव.
सावकार, आम्ही नाटकं नाही करत हो. आम्हाला घडलंय तसं संकट म्हणून तुम्हाला सांगतोय. माझ्या बैलाचा जीव गेला आत्ताच. काल माझ्या बैलाचा विधी झाला, त्या विजेनं माझ्या बैलावर पडून सगळं नायनाट केलं माझं सावकार.
अरे तर मी काय करू? जर आजच्या आज जर तू परत पैसे परत जर नसशील करणार ना, तुझी ती पोरगी आहे ना,
ए सावकार, ए
ए, पाठवून दे म्हणलो माझ्या 2 दिवस वाड्यावर.
ए सावकार, तोंड सांभाळून बोल. गरीब असलो म्हणून काय विजत निलीकडे रस्त्यावर नाही फेकलो.
तर मला सांगत आहेस पैसे मागताना असं नाही म्हणलास ना?
सावकार, तुम्हाला सांगत आहो ना मी तुमच्या एका महिन्यात पैसे वापस करतो म्हणून.
एका महिन्यात?
हो.
अशा महिन्यात किती झाले? अबे तुला माहित आहे का रघुनाथ, विषय कोणता असता? आजवरी जर अशी असती ना, एखादी बाई नाही का प्रेग्नेंट असती ना, 9 महिने होऊन 9 दिवस होऊन नाही का प्रेग्नेंट होऊन गेली असती. एक वर्ष झाला बे, तुझे पैसे भेटले नाही.
एक महिना द्यावं सावकार.
आजच्या आज घर आणि जमीन तुम्हाला त्यात बेदखल करतो, तुम्ही निघून जा. चला.
असे नको करा साहेब, साहेब, साहेब नको करा हो असे.
ते मला नको सांगू, जा. चला निघला. काही पाया बिया नाही, जा. झाला बहुत तुमचा. म्हणून असेही नाटकं करतात नाही लोक.
हो ना सावकार, काहीच्या काही नाटक करतात.
अबा तुझ्या जवळचे होते ना मग.
काहीचे जवळचे, कामापुरते जवळचे.
आता भरू कामापुरतं
तुम्ही म्हणाल तर याच्या पोरीला घेऊन येऊ का? जास्त दूर नाही गेली बरं.
जा रे मग. काय आले तू आता काटावूनच आहेस ना तू. जा जा.
देवा, घरात सुद्धा जागा नाही मिळत हो. काय करावं देवा, काय नाही, काय करत नाही हो. या समाजात जगावं कसं, नाक दाखवायचं कसं? लाज वाटतंय मला, लाज. कसं जगू रे? ए देवा, पोरगी माझी शिक्षणाला गेली, पोरगा तसा बेवडा निघून तो कुठे गेला त्याचा पत्ता नाही.
याने या निसर्गानं माझ्या बैलावर वीज पाडली, माझ्या बैलाचा जीव घेतला या निसर्गानं. झालं पीक नाही झालं अजून. देवा, काय करावं रे, कसं जगू? माझं पोट कसं भरू देवा मी, माझं पोट कसं भरू? माझ्या बायकोचं आणि माझं जीवन कसं व्यर्थ चाललंय देवा, काय करावं?
आम्हाला आता एकच पर्याय उरला आहे. या कवठी गावामध्ये भीक मागून पोट भरा लागते.
अगं पण भीक तरी आम्हाला देणार कोण? बरा ए शकुंतले, ए शकुंतले, अगं आपल्याला पोट भरायचं आहे तर काहीतरी करा लागेल ग. या गावात तरी फिरून पाहूच, कोणीतरी दया माया दाखवेल आम्हावर, कोणी भीक तरी देईल ग. देवा. दया करा कुणी धर्म कराओ आम्हा गरीबावरती. दया करा कुणी धर्म कराओ आम्हा गरीबावरती. नको आम्हा पुरण पोळी द्या, भाकर पोटापुरती. नको आम्हा पुरण पोळी
दया करा कुणी धर्म करा हो आम्हा गरीबावरती.
काहीतरी द्या हो आम्हाला.
नको आम्हा पुरण पोळी द्या, भाकर पोटापुरती. नको आम्हा पुरण पोळी द्या, भाकर पोटापुरती.
काय ग आमचं या कवठी गावात तरी झालं आम्हाला मान नाही मिळत ग, कोणी भीक सुद्धा नाही देणार. कसं जगून ग आम्ही, कसं जीवन काढायचं या संसारात, कसं जीवन जगायचं ग? ए शकुंतले, कसं जीवन तरी काय करून ग?
आता आमच्याजवळ काहीच उरलं नाही आहे सर.
सगळं राग केलं या.
आम्हाला एकच पर्याय आहे, मरून गेलेला परवडते.
काय नाही देवा, या शेतकऱ्याचा अंत बघतोस तू, शेतकऱ्याचा अंत. अरे, थोडीशी तरी दया नाही दाखवली या शेतकऱ्यावर. अरे, या तुझ्या असल्या वागण्यानं निसर्गा, या गरीबाचं, या शेतकऱ्याचं तू जिंदगी उद्ध्वस्त करायला निघालास. अरे, काय करू रे, कसं जगू रे देवा, कसं जगू सांग ना तू मला. मरू का वाचू? अरे, या समाजात फिरलो ना, तुला मला 5 रुपयाचं भीक सुद्धा नाही दिलं देवा, भीक. तरी मी जगू कसा आणि माझा पोट कसा भरू देवा? अगं हे शकुंतले, काय अर्थ नाही का या आम्हाला समाजात जगण्याचं? या समाजात जगण्यापेक्षा मेलेले बरे का? ए शकुंतले, आपल्याला जीवन जगण्यापेक्षा मेलेले बरे का? काय करायचं? त्या सावकारनं तरी माझ्या मुलीला घेऊन चालला गेला. आणि तो नालायक बकरा माझा, अरे काय त्या बकऱ्याला अर्थ या बापासारखा झाला आणि तो सांडला त्या गावात फिरून त्या दारूच्या नादात तो वायाला गेला रे. कसं जगायचं, कसं खायचं? सगळं साला माझा संसार उद्ध्वस्त करायला निघाला तो देव. देवा, तुला विनंती करतोय मी, अशी परिस्थिती कोण्या शेतकऱ्यावर नको देऊ रे देवा, कोण्या शेतकऱ्यावर असली परिस्थिती नको देऊ.
नाही जगू रो आता आम्ही, नाही जगू या जगात.